नमस्कार मंडळी, भविष्य मालिकेतील एक मोठं भविष्य हे नजीकच्या काळात प्रत्यक्ष घडणार आहे अशी स्थिती आता हळूहळू निर्माण व्हायला लागली आहे. सुमारे 600 वर्षांपूर्वी ही भविष्य मालिका लिहिली गेली आणि त्यामध्ये महायुद्धाची भविष्यवाणी केली गेली आहे. त्यानुसार 2025 ते 2028 दरम्यान हे तिसरं महायुद्ध सुरू होईल आणि ते अणुयुद्ध असेल असं म्हटलं गेलेलं आहे. यासाठी घडणाऱ्या घटना शनिग्रहांच्या मीन राशीतील संरेखनानंतर सुरू होतील असं भाकीत म्हटलेलं आहे. मंडळी, त्या दृष्टीने आंतरराष्ट्रीय स्तरावर आता घटना घडू लागलेल्या आहेत. पाकिस्तानने सौदी अरेबियाबरोबर युद्ध करार केलेला आहे आणि त्या करारानुसार पाकिस्तानवर जर कोणी हल्ला केला तर सौदी अरेबिया पाकिस्तानच्या बाजूने युद्धात येईल असा तो करार म्हणतो. इतकंच नाही तर पाकिस्तान इतर 13 ते 14 इस्लामिक देशांसोबतही असा करार करण्यासाठी प्रयत्नशील आहे. आता भविष्यवाणीतील भविष्य काय म्हणतं तर ते भविष्य सांगतं की 14 इस्लामिक देश एकत्र येतील आणि चीन त्यांना पाठिंबा देईल आणि त्यानंतर हे अणुयुद्ध भडकेल. आता अशा प्रकारे जर पाकिस्तानने या 14 देशांसोबत युद्ध करार केला आणि पुन्हा पहलगाम सारखी आगळीक केली तर भारताचं ऑपरेशन सिंदूर अद्याप थांबलेलं नाहीये हे लक्षात घेतलं पाहिजे. भारताचं ऑपरेशन सिंदूर बंद झालेलं नाहीये, ते अद्यापही सुरू आहे. फक्त पाकिस्तान आगळीक करतोय की नाही यावर सगळं अवलंबून आहे. पहलगाम सारखा पुन्हा एखादा हल्ला जर पाकिस्तानकडून झाला तर पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर भारत देणार आणि अशा वेळेस हे इस्लामिक राष्ट्र पाकिस्तानच्या बाजूने उभे राहणार का? दुसऱ्या बाजूला इस्रायलने देखील पाकिस्तानला सरळ सरळ धमकी देऊन टाकलेली आहे. हे जे 14 इस्लामिक राष्ट्र एकत्र येणार आहेत त्यामध्ये पाकिस्तान हा अण्वस्त्रधारी राष्ट्र आहे, त्यांच्याकडे अण्वस्त्र आहेत आणि इस्रायलला या इस्लामिक राष्ट्रांकडे अण्वस्त्र जाऊ नये असं वाटतंय. इराणकडे अण्वस्त्र आहेत म्हटल्यावर इस्रायलने इराणवर हल्ला केलेला आहे.
त्यांचा अण्वस्त्राचा कार्यक्रमच उद्ध्वस्त करून टाकलेला आहे. आता पाकिस्तान या सगळ्या इस्लामिक राष्ट्रांना एकत्र करतोय म्हटल्याबरोबर इस्रायलची नजर पाकिस्तानकडे वळणार एवढं निश्चित. आणि त्यानुसार नेतन्याहू यांनी पाकिस्तानला इशाराही दिलेला आहे. हे सगळं आंतरराष्ट्रीय स्तरावर होत असताना सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की अमेरिका नेमकी कोणाच्या बाजूने उभी राहणार. आता आतापर्यंतच्या इतिहासात बघितलं तर अमेरिकेने नेहमी इस्रायलला साथ दिलेली आहे आणि इस्रायल मार्फत अमेरिका पाकिस्तानची अण्वस्त्र नष्ट करू इच्छित आहे का? ज्या वेळेस ऑपरेशन सिंदूर झालं, ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारताने किराणा हिलवर देखील हल्ला केला असं म्हटलं जातंय आणि या किराणा हिलमध्ये पाकिस्तानची अण्वस्त्र आहेत, त्यातील काही अण्वस्त्र ही नष्ट झाली असंही बोललं जातंय. पण पाकिस्तानची अण्वस्त्र ही एका ठिकाणी नसणार आहेत, ती पाकिस्तानमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी विखरून ठेवलेली असणार आहेत. अशा वेळेस पाकिस्तानकडे अण्वस्त्र आहेत आणि त्याचा फायदा हा इस्लामिक राष्ट्रांना होऊ शकतो, हे इस्रायल कधीच खपवून घेणार नाही. आणि त्यामुळे इस्रायल देखील पाकिस्तानवर हल्ला करण्याचा प्रयत्न करणार आणि अशा परिस्थितीमध्ये मग हे इस्लामिक राष्ट्र जे पाकिस्तान बरोबर युद्धाचा करार करतायत ते इस्लामिक राष्ट्र इस्रायलच्या विरोधात उभी राहणार का? आणि मग अमेरिका देखील इस्रायलच्या बाजूने या युद्धात येणार का? या सगळ्या सगळ्या खेळामध्ये मोठा खेळाडू आहे तो चीन. चीनला अमेरिकेचं वर्चस्व मान्य नाही, तसंच रशियाचंही वर्चस्व मान्य नाही. चीनला स्वतः महासत्ता व्हायचंय आणि अशा वेळेस जर अमेरिका इस्रायलच्या बाजूने उतरली तर चीन निश्चितच अमेरिकेच्या विरोधात म्हणजेच या इस्लामिक राष्ट्रांच्या बाजूने या महायुद्धात येणार. आणि भविष्य मालिकेतील भविष्य काय सांगतंय? तर भविष्य मालिकेतील भविष्य सांगतंय की 14 इस्लामिक राष्ट्र हे एकत्र येतील आणि ती राष्ट्र चीनच्या मदतीने हे विश्व युद्ध सुरू करतील, जागतिक युद्ध सुरू करतील आणि त्यामध्ये भारत देखील ओढला जाईल. आणि कालावधी जो त्यांनी दिलेला आहे तो 2025 ते 2028 हा कालावधी आहे. आणि त्यामुळे आताच ही परिस्थिती आली आहे का? तर निश्चितच आताच ही परिस्थिती हळूहळू येते आहे. पाकिस्तान त्या दृष्टीने पावलं टाकतोय.
इस्लामिक राष्ट्र एकत्र येत आहेत आणि त्याचा परिणाम हा संपूर्ण जगाला भोगावा लागणार एवढं निश्चित आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.